नाही, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 4 गाड्या पळतायत. इकडं 2 वरती अडवली कल्याणकर, 3 नंबर वरती सनी पिसाळ, 4 वरती तिकडे गाडी पळते वळीकरांची आणि 5 वरती गाडी पळते अजिनाथ भाऊ गोरडकरांची गाडी. दोघात लढत चालू आहे. पड्याल सोन्या आड्याल सोन्या, पड्याल सोन्या आड्याल सोन्या, सोन्या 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 सोन्यात लढत. अतिशय सुंदर अशी लढत झाली. 3 सोन्या, त्यातला नक्की कुठला सोन्या सेमीला पातळला निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे. एक होता उरळीचा सोन्या, दुसरा होता शेनवडीचा सोन्या आणि ड्रायव्हर सुद्धा सोन्याच होता. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
होय, तासात आलेले.
खेळ चिट्ट्यांचा खेळ नावाचा.
3 सोडायचा आहे.
गाडी क्रमांक 2 चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी आटेनी तडीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कुमारी अंजली संतोष काळेल वळईकर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.